नमस्कार सर, माझे नाव स्वरा गायकवाड आणि माझ्या मित्राचे नाव आशिष माधव. आम्ही हा ॲक्सिडेंट मॉडेल हा प्रयोग बनलेला आहे. हा प्रयोग बनवण्याचा मागाचा उद्देश असा आहे की भारतातच नव्हे तर जगात ॲक्सिडेंटचे प्रमाण खूप वाढले आहे, म्हणून आम्ही हा प्रयोग बनला आहे. हा प्रयोग का बनला व ह्या प्रयोगाच्या मागाचा उद्देश हे तुम्हाला आशिष सांगतो.
नमस्कार, माझे नाव आशिष माधव मोरे. आज मी विज्ञान परिषदमध्ये रस्ते सुरक्षा व दळणवळण या विषयाअंतर्गत UTURN accident prevention म्हणजे डोंगराळ भागामध्ये घाटाचे रस्ते असतात, त्या ठिकाणी समोरून येणारी वाहने आपल्याला दिसत नाहीत आणि त्यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढते. असे होऊ नये म्हणून आम्ही एक सेन्सर जिथे UTURN असेल तिथे फिट केला तर दोन्ही बाजूनी येणारी वाहने आपल्याला येत आहेत याची माहिती ठराविक अंतरावरच होईल व त्यानंतर अपघाताचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल.
तर आता ह्या वर्गात शिक्षक कोणी थांबणार नाही.
वाहकाला कळेल इकडून गाडी आहे.
सगळे बसा, खाली बसा.